पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा भाजपचे रायगड जिल्हा कार्यकारी सदस्य रवींद्र भगत यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले की येथील नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आणि विकासात्मक कामांना गती देण्यासाठी हे जनसंपर्क कार्यालय महत्त्वाची भूमिका बजावेल. रवींद्र भगत यांनी सांगितले की आपण कळंबोलीच्या सर्वांगीण विकासासाठी अखंड प्रयत्नशील असून अनेक कामे पूर्णत्वास येत असल्याने आगामी वर्षभरात कळंबोलीचा कायापालट होईल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी भगत यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे आमचे असे खंदे असे नगरसेवक रवींद्र भगत यांच्या कार्यालयाचं, जनसंपर्क कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे. मी या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली नवा भारत घडवण्यासाठी ज्या पद्धतीनं देशभरामध्ये वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत, वेगवेगळ्या पद्धतीची कामं पार पडत आहेत, यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा जोमानं काम होत आहे. केंद्र सरकारच्या योजनांना महाराष्ट्र सरकारच्या योजनांची जोड मिळते आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पार्टी सर्वसामान्य माणसांची कामं करू शकत आहे आणि त्यामुळेच आज या कार्यालयाच्या माध्यमातून पुन्हा एकदा या परिसरातल्या लोकांना जे जे अडचणी भेडसावत आहेत या अडचणी सोडवणं आणि त्याचबरोबर विकासाची वेगवेगळी कामं त्यांच्यासाठी आणणं, यासाठी या कार्यालयाचा रवींद्र भगत आणि त्यांच्या माध्यमातून सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना निश्चितपणाने उपयोग होईल. रवींद्र भगतजी हे अतिशय तडफदार असे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून आज जे जे भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत त्या सगळ्यांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्याही माध्यमातून त्यांच्या वरती विश्वास ठेवणारे अनेक लोक आहेत, यांची सुद्धा कामं करण्यासाठी सुद्धा या पक्षप्रवेशाला बळ मिळेल.
अ, प्रथमतः आपल्याला सांगू शकतो इच्छितो की हा जनसंपर्क कार्यालय अ, या कळंबोलीमध्ये मध्ये माझे तीन जनसंपर्क कार्यालय आहेत. त्याच्यामध्ये मध्यवर्ती कार्यालय म्हणजे मोठा जो कार्यालय तो इथे आहे. गेल्या पंधरा वर्षापासून इथेच माझा जनसंपर्क. आज ग्राउंड प्लस वन अशा दोन्ही मिळून मी रिनोव्हेशन केलं. फर्स्ट फ्लोअरला पण जनसंपर्क कार्यालय. मी गेल्या पंधरा वीस वर्षापासून या जन जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून अनेक लोकांची जनसेवेची कामं करत आहेत आणि त्या नित्यनियमाने करत आलेलो आज. आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या बऱ्याच दहा वर्षापासून सातत्याने सिडको असेल, महानगरपालिका असेल, यांच्या माध्यमातून प्रामाणिकपणे कळंबोलीतला विकास व्हावा या दृष्टीने सातत्याने दिवस रात्र जीवाची कुठलीही पर्वा न करता आंदोलन केलं, उपोषण केलं. कोरोनाच्या सारख्या मा-, महामारीमध्ये पण मी उपोषणाला आधार घेतला.
आणि कळंबोलीचा विकास व्हावा हे एक मात्र कारण आणि म्हणजे माझा निर्धार आहे. या निर्धारासाठी मी कळंबोलीच्या मा- माध्यमातून ज्या समस्या होत्या या पनवेल महानगरपालिकेच्या मा- सभागृहामध्ये असेल, स्थायी समितीमध्ये असेल, सातत्याने कळंबोलीतला विकास व्हावा. मग आज आपण राहिला रस्ता पाहिले असेल, या कळंबोलीतला अ, जो मोठा रस्ता सगळ्यात आहे, माननीय गणेश देशमुख साहेब त्यावेळेस माझा अठरा मेला अ, वाढदिवस होता. कळंबोली गावात अनेक विकासाची कामं जी मी आंदोलनाच्या माध्यमातून अ, मंजूर करून घेतली, काही प्रमाणात कामं राहिली, परंतु त्या म, कामे मंजूर झाली. त्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी आदरणीय गणेश देशमुख साहेब यांनी मला ग्वाही दिली का भगत साहेब तुम्ही सातत्यानं कळंबोलीवर अन्याय होतोय अन्याय होतोय सातत्याने मांडता, पण भगत साहेब तुम्हाला माझा रिटायरमेंट म्हणजे इथनं मी ट्रान्सफर होणार काही काळानंतर त्यांना असं समजलं, पण तुमचा एक कळंबोलीतलं काम जो रस्ता आहे या ठिकाणी त्यांनी ग्वाही दिली. याचा भले श्रेय श्रेय कोणी घेऊ द्या, परंतु एक नक्कीच आहे लोकांची सातत्याने मागणी होत असताना मी सातत्याने लो- लोकांचे प्रश्न हे महानगरपालिकेत टा- मांडत असताना काही प्रमाणात आदरणीय गणेश देशमुख साहेब यांनी सुद्धा आणि सत्तेमध्ये असणारे लोक सुद्धा यांनी सुद्धा मला जवळून पाहिलं आणि त्याच माध्यमातून मी आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक कामं ही कळंबोलीतल्या विकासाच्या दृष्टीने मांडलेली आहेत आणि ती मला वाटतं या वर्षभराच्या आतमध्ये कळंबोलीचा काय पालट होणार हे जे ग्वाही आपल्या माझ्या विरोधात कोण नगरसेवक आहे मी मागील पण अं, उभा बघितला नव्हता का कोण महानगरपालिकेमध्ये माझ्या उमेदवार उमेदवार आहे, जो असेल तो. मला असं कुणाच्या बद्दल बोलायचं नाही, फक्त जनतेने कळंबोलीला सांगायचं, मला काल कळंबोलीला करायला सांगायची गरज नाही. रवींद्र भगत काय काम करतो हे कळंबोलीकर जाणून आहेत. त्याच्यामुळे मी काम करत असताना कोण कोण काय करतो त्यापेक्षा मी काय स्वतः काम करतो लोकांसाठी एवढं मात्र मी करतो. आणि बाकी सहकार्य माझे जसं तुम्ही नाव घेतलं मोठे असतील कातारदाई माझ्या सगळ्या ज्या कमी कमीच फर- फरकामध्ये अं, त्यांचा पराभव झाला, पण आता आम्ही सर्वच एकत्र आहोत. मला वाटत नाही का आता कुठली कठीणाई आमच्याकडे आहे. कळंबोलीकरांचा प्रेम आणि कळंबोलीकरांचा जो उत्साह पाहता आम्ही चारही जण आमच्यासोबत जो येईल हा तो आम्ही श- श- शंभर टक्के निवडून या कळंबोलीच्या वतीने आपल्याला सांगतो.
रवींद्र भगत यांचा राजकीय गुरु कोण असा देखील प्रश्न विचारला जातो जनतेकडून.
राजकीय तरी माझा ज- ज- जनता आहे आणि जनताच राहणार आहे.
सर, पाहायला गेलं तर आज भारतीय जनता पार्टीवर पक्ष- विश्वास ठेवून और आपल्या का- कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज मोठ्या संख्येने पक्ष प्रवेश झालेले, याकडे कशा प्रकारे पाहता?
तुम्हाला सांगतो, पक्ष क्र- प्रवेश हा निमित्त मात्र आहे. मी आगे मागे ज्यावेळेस काम करत असताना शेतकरी कामगार पक्षाचा एक पदाधिकारी नव्हतो, फक्त शेतकरी कामगार पक्षाचं काही गोष्टीच्या सुरुवात झाली, त्या माध्यमातून मी कुठल्याही लोकांना माझ्यासोबत पक्ष केला. रवींद्र भगत म्हणून मला सह माझे सहकारी असतील मित्र म्हणजे आता या व्यासपीठावर पण आपल्याला सांगू शकतो अनेक अ, जे आहेत कुठल्याही पक्षाचे नाहीत, कुठल्या पक्षाचे पण आहेत, पण ते मला शुभेच्छा देण्यासाठी इथे आले, कारण त्यांना पक्ष काही असला तर रवींद्र भगत हा आपला काम करतो, जनतेचं काम करतो, त्याचा कुठल्याही पक्षात असू द्या तो माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळे मी ही ग्वाही आपल्याला देतो.
साहेब, आपल्या आपल्या पार्टीत देखील होते, तेवढीच ताकद, त्याच्यापेक्षा डबल ताकद आता भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या मागे दिसते. स्थानिक पक्ष आणि राष्ट्रीय पक्षामध्ये काय फरक आहे?
आपल्याला मगाच भाषणामध्ये सांगितलं का खरं तर मी बोललं नाही पाहिजे, मी पक्षात काम केलंय, परंतु काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाला कुठल्याही पक्षाची गरज नसते. परंतु एक नक्कीच आहे का या ठिकाणी काम करत असताना भारतीय जनता पार्टी हा एक वेगळाच महामेरू आहे. म्हणजे देशामध्ये जो काम करत असताना आदरणीय मोदी साहेब, आता मी मोदी साहेबांवर एवढं बोलणारा मोठा कार्यकर्ता नाही, परंतु त्यांचे जे विजन आहेत ना ते खूप वेगळे आहेत. आपल्याला सांगायचं होतं का मी थोड्याच वेळापूर्वी म्हटलं का एक स्थायी समितीमध्ये ज्यावेळेस मार्ग स्थायी समिती आपले रायगड जिल्हा सदस्य म्हणून मला घेतला कमिटीवर, त्या कमिटीमध्ये मी पाहिलं वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात. म्हणजे तीनशे पासष्ट दिवस तुम्ही लोकांच्या कनेक्टिव्हिटीमध्ये कसं राहू शकता. रोज त्यांचे एक ना दोन कार्यक्रम आहे. म्हणजे तुम्ही काय करा ना तर नाही करा, पण त्यांच्या ह्या म्हणजे ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये ह्या अशी सिस्टम आहे का तुम्हाला काम करून घ्यावं लागेल. जनतेची कामं करण्यासाठी भारतीय जनता पार्टी एक एक पक्ष आहे.
माझा शेवटचा प्रश्न, भारतीय जनता पार्टीवर आपला विश्वास आहे, आपण भूमिपुत्र आहात, दिबा पाटलांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला अद्याप भेटलेलं नाहीये, आपली प्रतिक्रिया काय आहे?
हा मी छोटासा कार्यकर्ता आहे, याच्यावर मी बोलू शकत नाही, पण नक्कीच देवा पाटलांचा नाव दिलं आणि घेणार यासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय आमदार साहेब असतील, प्रशांतजी ठाकूर साहेब, आदरणीय जयंत म्हात्रे आहेत, परेश ठाकूर आहेत, प्रीतम म्हात्रे आमचे माझे सहकारी आहेत, म्हणजे ज्यांच्यासोबत मी काम करू त्यांच्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी काम केले आणि करतोय. त्याच्यामुळं मला शंभर टक्के विश्वास आहे का आदरणीय दिबा पाटील साहेबांचं एअरपोर्टला नाव लागणार याची शंभर टक्के खात्री देतो.
नक्कीच रवींद्रदादा भगत हे शेका पक्षात असतानाही जनसंपर्क चालवतच होते, पण आज जनसंपर्क चालवत असताना जी त्यांच्याकडे रेलचेल चालू असते दिवसभरात ती काय अविस्मरणीयच आहे. आणि आज आमच्या या मायमावल्या आमच्यासोबत आल्यात आणि आम्हाला नक्कीच रवींद्रदादांना बल देतील, मला बल देतील आणि या जनसंपर्क कार्यालयातून चांगलेच चांगले प्रश्न उत्तर येऊन जातील आणि सगळ्यांचे प्रश्न सोडवायला दादा बसलेलेच आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही पण थोडे थोडे काहीतरी करू आणि या जनसंपर्कातून प्रत्येकाचं काम शंभर टक्के होईल असंच बोलते. तसं तर आपण पहिल्या दुसऱ्या पक्षात असताना सुद्धा महिला माझ्यासोबत होत्याच, पण आज ज्या आमच्या भारतीताई वाघ असतील, सुमतीताई पाटील असतील, राऊतताई असतील, पडलकरताई असतील, आमच्या शुभांगीताई असतील, बलिपताई असतील, पण सगळ्या आता एका एकाचं नाव नाही घेऊ शकत, पण सगळ्याच महिला ज्या शेका पक्षात पहिल्यापासून होत्या त्या आजपर्यंत कोणासोबत गेल्या नव्हत्या, त्या आज आमच्यासोबत येऊन आम्हाला खरंच त्यांनी बलकटी दिलेली आहे आणि शंभर टक्के आमचा विजय हा त्यांचा विजय असणार आहे. शंभर.